काल मंत्रिमंडळ विस्तार देखील पार पडला. यात अनेकांना संधी मिळाल्या त्या नवीन चेहऱ्यांना, तर अनेक जे जुने चेहरे होते त्यांना डच्चू देखील मिळाला. त्यात प्रमुख नेते ज्यांनी अनेक दिवसांपासून मंत्रिपद भोगली, ज्यांनी मंत्रिपदाचा या ठिकाणी अनेक चांगल्या पद्धतीने वापर केला, अशा अनेक महत्त्वाच्या नेत्यांना मंत्रिपदापासून डच्चू मिळाला, त्यांचा पत्ता कट झाला. त्यात आपण बघितलं भाजपकडून मिळालेला डच्चू म्हणजे चंद्रकांत पाटील, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार, त्यानंतर शिवसेनेकडून बघितलं आपण तर दीपक केसरकर झाले, अब्दुल sattar झाले, सावंत झाले, अशा अनेकांना डच्चू मिळाला. तर राष्ट्रवादीकडून मिळालेला डच्चू म्हणजे धर्मराव बाबा आत्राम यांसारख्या नेत्यांना. तेच नाही तर अनेक दिवसांपासून राजकारणात सक्रिय असलेले आणि अनेक कामं केलेले, एवढेच नाही महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद भूषवणारे ते म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्षात येतं की मनोज जरांगे आणि मराठा आरक्षण यांच्या विरोधात भूमिका घेणारे नेते म्हणून छगन भुजबळ यांना ओळखलं जातं. छगन भुजबळ अनेक दिवसांपासून राजकारणात आहे. त्यांनी शिवसेनेकडून होते, त्यानंतर ते राष्ट्रवादीत आले आणि मोठमोठे मंत्रिपद त्यांनी भूषवली. राष्ट्रवादीत असताना त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा देखील पदभार भूषवलेला आहे. हे सर्व भूषवत असताना छगन भुजबळ यांचे काम एवढे प्रख्यात झाले आहे की त्यांना राजकारणात त्यांचं वय भरपूर झालं आणि सर्वात वृद्ध राजकारणी म्हणून त्यांना, म्हणजेच सर्वात वयोवृद्ध राजकारणी म्हणून त्यांना, आमदार म्हणून त्यांना त्यांचं नाव सध्या आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं. मग आता छगन भुजबळ पिढ्यानं पिढ्या राजकारणात आहे. पिढ्यानं पिढ म्हणजे अनेक दिवसांपासून, पिढ्यानं पिढ्या म्हटल्यापेक्षा अनेक दिवसांपासून छगन भुजबळांची कारकीर्द राजकारणात गेली. त्यांनी स्वतः अनेक वर्षांपासून मंत्रिपद वेगवेगळ्या पक्षात असताना भूषवले, वेगवेगळे मंत्रिपद भूषवले. मग छगन भुजबळांना आता अचानकच राष्ट्रवादीतून म्हणजेच अजित पवार गटाकडून त्यांचा पत्ता का कट केला, का छगन भुजबळांना डच्चू दिला, हा प्रश्न आहेच. आणि त्यामुळे छगन भुजबळांनी देखील त्याचं आपल्याला एक व्यवस्थित उत्तर दिलं आणि छगन भुजबळांनी त्याबद्दल एक व्यवस्थित निर्णय घेतला. खरं तर छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात काम करतात असं, म्हणजेच मनोज जरांगे पाटील म्हणण्यापेक्षा मराठा आरक्षणाच्या विरोधात छगन भुजबळांची अनेक दिवसांपासून भूमिका. हे सर्व होत असताना संपूर्ण मराठ्यांचा रोष होता तो छगन भुजबळांवरती. आपण छगन भुजबळांचा नाव ऐकलं आणि त्यामुळे आपण देखील ऐकलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांचा देखील टार्गेट असतं ते छगन भुजबळ. मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा लढायचं ठरवलं, परंतु माघार घेतली. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं तुम्ही कोणालाही मतदान करा, कोणालाही प्रचार करा, पण आपण बघितलं मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणातली भूमिका जरी मागे घेतली परंतु प्रचाराला छगन भुजबळांना पाडण्यासाठी ते त्यांच्या मतदारसंघात देखील गेल्याचं आपल्याला कळालं. तरीही छगन भुजबळांचा विजय झालाच. मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर छगन भुजबळांविरुद्ध काम करू शकला नाही, कारण त्यांचं तिथलं काम बोलतं. मंत्रिपदावर असताना छगन भुजबळांनी त्यांच्या मतदारसंघात एवढा विकास केलेला आहे, तरीही छगन भुजबळांना का काटलं याचंच उत्तर देताना छगन भुजबळांनी एक चांगलंच आपल्याला या ठिकाणी सांगितलं.
मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मला मिळालं अशी संतप्त प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. तर अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाले नाही, त्यामुळे भुजबळ कमालीचे संतप्त झालेले असून त्यामुळे ते मेळाव्याला देखील उपस्थित राहिले नसल्याची चर्चा मेळाव्यासाठी असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये होती. घडामोडींमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आले असून नागपूरच्या थंडीत राजकीय वातावरण तेवढंच तापलेलं आहे. यानंतर आज छगन भुजबळ यांनी थेट हल्लाबोल केला. मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं, त्याचं मला बक्षीस मिळालं असं छगन भुजबळांनी संतप्त प्रतिक्रिया देखील दिली. मनोज जरांगे यांना मी अंगावरती घेतलं आणि त्याचंच मला बक्षीस मिळालं अशी संतप्त प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. तसेच मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं तरी भुजबळ संपलेला नाही असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तसेच मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो, मंत्रिपद आली गेली, भुजबळ कधी संपला नाही असंही ते म्हणाले. ओबीसींच्या लढ्यामुळेच महायुतीला या ठिकाणी यश आलं आणि तसेच अजित पवारांशी मी चर्चा देखील केलेली नाही आणि मला तशी गरजही वाटली नाही असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तर छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे अजित पवारांची देखील आता कोंडी झाली आहे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे अजित पवार यांची काहीशी कोंडी झालेली होती. छगन भुजबळ व मनोज जरांगे वादाचा फटका राष्ट्रवादीला बसत असल्याचे पक्षातील नेत्यांचे निरीक्षणात आले होते. याउलट छगन भुजबळांनी ओबीसी समाजाला पुरस्कार केल्याचा विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला फायदाही झाला असं देखील वर्तविलं जातं. सर्वाधिक उलटफेर अजित पवार गटाचा झाला. सर्वाधिक पवार गट म्हणजे अजित पवार गटालाच या ठिकाणी उलटफेर सोसावा लागतोय. शिंदे सरकारमध्ये बारा मंत्र्यांना वगळण्यात आले आहे. सर्वाधिक उलटफेर झाला तो म्हणजे अजित पवार गटातला. यामध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना दिलीप वळसे पाटील, त्यानंतर धर्मबाबा आत्राम, त्यानंतर अनिल भाईदास पाटील आणि संजय बनसोडे या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांना फटका बसला, त्यांना डच्चू बसला. तर रवींद्र चव्हाण, सुरेश खाडे, सुधीर मुनगंटीवार आणि डॉक्टर विजयकुमार गावित या भाजपच्या नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना देखील मंत्रिपदापासून त्यांचा पत्ता काटलेला आहे. तर दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल sattar यांना शिवसेनेकडून मंत्रिपद मिळाले नाही, त्यांचाही पत्ता कट केलेला आहे. त्यामुळे आता या चांगल्या चांगल्या नेत्यांना आता मंत्रिपदापासून लांब केल्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वेगवेगळ्या तर्कवितर्कांना अंदाज येऊ लागला आहे. कारण छगन भुजबळांना आजपर्यंत शरद पवारांनी कधी दूर केलं नव्हतं. शरद पवारांना छगन भुजबळांनी दूर केला आणि त्याचा देखील फटका आता या ठिकाणी त्यांचाच पत्ता कट झाला. खरं तर आपण बघितलं मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात छगन भुजबळांनी जे काय केलं त्याचं बक्षीस देखील मला मिळालं असं छगन भुजबळांनी खुद्द त्यांच्या भाषेत सांगितलेलं आहे. आणि त्यांचा पत्ता कट झाल्यानंतर छगन भुजबळांची संतप्त प्रतिक्रिया देखील आपल्या समोर आली.
छगन भुजबळ अनेक दिवसांपासून महाराष्ट्राचे एक मुर्मी एक्का म्हणून राजकारणात ओळखले जातात. त्यांचं संपूर्ण आयुष्य राजकारणात मंत्रिपद सुचता सुचता गेलं. मंत्रिपदावरती त्यांनी अनेक कामे केली. अत्यंत अनुभवी नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. मग त्यांनाच का पत्ता कट केला हेही देखील प्रश्नच पडतो की नाही? कारण त्यांचं काम तर एवढं भरपूर महत्त्वाचं आहे की त्यांचा संपूर्ण फॅक्टर मराठा विरोध असला, मराठ्यांचं संपूर्ण फॅक्टर त्यांच्या विरोधात काम करत असला तरी त्यांचा विजय होतो आमदारकीसाठी आणि त्यांचा मंत्रिपदावरून पत्ता कट होतो. म्हणजे छगन भुजबळांचे कामच काय चांगली नव्हती का? कामं जर चांगली नसती तर त्यांचा विजय झाला असता का? हा देखील प्रश्न आहे. परंतु हा आता अजित पवारांनी मनोज जरांगे पाटलांबरोबर विरोधात काम केल्यामुळे त्यांना दिलेल्या बक्षीसच आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं? कारण छगन भुजबळ यांनी स्वतःच सांगितलं की मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मला मिळालं. तुम्हाला काय वाटतं, खरंच याचं बक्षीस मिळालं की नाही? तुम्हीच कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. तोपर्यंत भेटूया.